नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या पहिल्या टप्प्यातील 95,000 अर्जांची छाननी ठाणे महानगरपालिकेने शनिवार 3 ऑगस्ट ते सोमवार 5 ऑगस्ट या 3 दिवसात अहोरात्र करून विक्रमी वेळेत पूर्ण केली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचे आवश्यक मनुष्यबळ तसंच संपूर्ण तांत्रिक व्यवस्था महापालिका मुख्यालयात सज्ज करण्यात आली होती. शनिवार ते सोमवार असे 3 दिवस दररोज 3 सत्रांमध्ये अखंडितपणे काम करून जमा झालेल्या सर्व अर्जांची विगतवार ऑनलाईन तपासणी करण्यात आली. त्यासाठी संगणक संचांचे अद्ययावत नेटवर्क तयार करण्यात आले होते. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण काम करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिकेची तब्बल 32 मजल्यांची इमारत आगामी 2 वर्षांमध्ये रेमंडच्या सुविधा भूखंडावर उभी राहणार आहे. महानगरपालिकेची सध्याची प्रशासकीय इमारत 4 मजल्यांची असून नवीन इमारत मात्र 32 मजल्यांची असणार आहे. यामध्ये अनेक सोयीसुविधा असणार आहे. पार्किंग व्यवस्था, गार्डन, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारं भव्य दालन अशा प्रकारचं हे संपूर्ण प्रशासकीय भवन असणार आहे. त्यासाठी 572 कोटी रुपयांचं नियोजन करण्यात आलं असून या कामासाठी शासनाकडनं 250 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या या इमारतीमध्ये एकंदर 16 विभागांचं कामकाज चालतं आहे, परंतु काळानुरूप शहराची वाढती लोकसंख्या, नागरीकरण यामुळे अनेक कारणाने मुख्यालयाची इमारत कमी पडू लागली आहे. त्यामुळे रेमंडच्या भव्य भूखंडावर आता ही इमारत उभी राहणार आहे. 8 एकरच्या या भूखंडावर हा संपूर्ण इमारतीचं काम उभं राहणार आहे. नवीन महापालिका भवन उभारण्यासाठी 250 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित धरण्यात आला होता. हा खर्च महापालिकेला खर्च करणं शक्य नसल्याने राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 100 कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली होती. मात्र आता या इमारतीचा खर्च 572 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. टिकुजिनी वाडी वॉटर पार्कच्या बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खदानीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. घटनास्थळी चितळसर मानपाडा पोलीस स्थानकाचे कर्मचारी आणि अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन दलाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हा मृतदेह पुढील कारवाईसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंब्रा परिसरातील अमृतनगरमध्ये एका 3 वर्षीय मुलीच्या डोक्यावर कुत्रा पडल्याने मुलगी मृत्युमुखी पडल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. मुंब्रा परिसरातील अमृतनगर हा गजबजलेला परिसर आहे. या परिसरात एका 5 मजली इमारतीमधनं आई आणि तिची मुलगी निघाली होते. त्याच वेळेस इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरनं कुत्रा खाली पडला आणि तो थेट या चिमुकलीच्या डोक्यावर पडला. त्यामुळे या मुलीला चक्कर आली. त्यानंतर तिच्या आईने आरडाओरडा करून तिला लवकरच जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आहे. दरम्यान हा कुत्रा देखील जबर जखमी झाला. एका प्राणीप्रेमी महिलेने या कुत्र्याला देखील उपचारार्थ नेलं आहे. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील IT कर्मचाऱ्यांच्या कामावर जाण्याचा प्रवास सुसह्य व्हावा यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पुढाकार घेतला आहे. TMT बसच्या सेवेत वाढ करावी आणि बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई करावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने बी केबिन परिसरात बुधवारी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिला. 2 दिवसांपूर्वी वाढीव दंडाविरुद्ध रिक्षाचालकांनी संप पुकारला होता. यावेळेस रिक्षा प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. तसंच शेअर रिक्षाचालकांचा बेशिस्तपणा सुरू असतो. 3 प्रवाशांपेक्षा जास्त प्रवासी रिक्षामध्ये बसवून प्रवास केला जातो. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास असुरक्षित असल्याचं देखील वाघुले यांनी सांगितलं. जास्तीत जास्त TMTच्या बसेस सोडण्यात यावा यासाठी ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली होती. वाघुले यांच्या प्रयत्नाने 1 ऑगस्टपासून TMTच्या जादा बसेस बी केबिन इथून सकाळी सुटत आहेत. तर काही बेशिस्त रिक्षाचालकांनी अचानक संप करत आडमुठी भूमिका घेत प्रवाशांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. परंतु TMTच्या सोमवारच्या अवघ्या 2.5 तासात 35 ते 40 फेऱ्या जादा झाल्या. IT कर्मचाऱ्यांना त्यामुळे वेळेवर कामाला पोचता आलं. तसंच TMTचा देखील मोठ्या प्रमाणात नफा झाला. मात्र बेशिस्त रिक्षाचालकांच्या बाजूने बोलणाऱ्या वागळे इस्टेटमधील काही पदाधिकाऱ्यांनी संजय वाघुले यांना खडसवलं. त्याचबरोबर 7 शेअर रिक्षांच्या स्टँडमुळे सुमारे 200 रिक्षा उभ्या राहत असल्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने हा थांबा रद्द करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आणि यामध्ये काही ठराविक रिक्षा चालक आहेत, ते या ठिकाणी दादागिरी करतायत, त्या ठिकाणी नियमाचं पालन करत नाही आहे. 3 दिवसापूर्वी शेअर रिक्षा चालकांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे मग TMT व्यवस्थापक असतील, आयुक्त असतील, त्यांनी या ठिकाणी गेल्या 2 दिवस जवळजवळ 50 बसेस या भागातनं वाघ इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात IT hub निर्माण झाल्यामुळे नोकरदार वर्ग हा वाघ इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात जातो आहे. त्यांची सेवा करणं हे ठाणे महापालिकेचं तसंच आमच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्यामुळे आम्ही गेली 3 दिवस या भागातनं TMTच्या बसेस मोठ्या प्रमाणात प्रवाशांना दिलासा देतील, प्रवासी वेळेवर कामावर जातील याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय.
स्टेशनवरनं जवळजवळ 6 लाख प्रवासी हे रेल्वेने प्रवास करतात आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कळवा असेल, मुंब्रा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, मुंबई उपनगर असतील, इथनं प्रवासी हे ठाणे शहरामध्ये कामासाठी येतात. आणि वागळे इस्टेटमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती कंपनी झालेल्या आहेत, IT hub झालेले आहेत, तिथे हे प्रवासी प्रवास करत असतात. आणि ह्या प्रवाशांना जसं ते 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडतात तिथनं शेअर रिक्षावाल्यांनी जो घोळका घातलेला आहे तो काही त्यांना शेवटपर्यंत ते सोडत नाहीत, ते त्यांना बसवूनच ठेवतात स्वतःच्या रिक्षामध्ये. आणि हे मुजोर रिक्षाचालक महिलांना देखील ओव्हरसीट घेऊन जातात. मला इथे फार वाईट वाटतं सांगताना, आमच्या महिला भगिनी रिक्षाचालक आहेत त्या देखील हे ओव्हरसीट घेऊन जातात आणि त्यामुळे स्वतःचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात, प्रवाशांचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.